हॅलो फ्रेंड्स, आज आपण एका अंड्यापासून लहान मुलीं मुलांच्या आवडीचा मऊ लुसलुशीत असा केक बनवतोय. त्यासाठी एक अंडी घेतलं, त्यानंतर चाळीस ग्रॅम मैदा वजन करून घेतला आहे, चाळीस ग्रॅम साखर, जेवढा मैदा असेल तेवढीच साखर घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी बेकिंग पावडर घेतली, वन फोर टीस्पून म्हणजेच पाव चमचा घेतलेली आहे. त्याच्यात अगदी थोडंसं सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा. त्याचबरोबर व्हॅनिला पावडर एक टेबलस्पून होईल एवढं घेतलं आहे आणि तेल घेतलं आहे एक टेबलस्पून एवढं. तर व्हॅनिला फ्लेवरचा इथे केक बनतोय. एका अंड्यापासून खूप मऊ लुसलुशीत असा हा केक बनणार आहे. तर मी इथे केक जेल यूज करत आहे, तर अगदी थोडंसंच यूज करायचं आहे. इथे मी बेक ऑर्डर घेते त्यासाठी हे मोठा डबा घेतला आहे, तर तुम्ही छोट्या डब्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण या मैद्यामध्येच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि व्हॅनिला पावडर मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे अगोदर. तर बघू शकताय तुम्ही, हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत असा हा केक बनतो. जर या स्टेपनं तुम्ही जर बनवला तर अजिबात फसणार नाही. अगदी कमी साहित्यामध्ये टेस्टी असा हा केक बनणार आहे. तर बघाल तुम्ही इथे पाव चमचा मी इथे केक जेल देखील घेतलेला आहे. तर आता काय करायचं, एका भांड्यामध्ये हे अंडं फोडून घेऊयात. तुम्ही हीच क्वांटिटी वापरून जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. तर ते अंडं फोडून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. त्यानंतर आपण हे जे केक जेल वापरणार आहे ते तर ते टाकून घेऊयात. पाहू शकताय पाव चमचा अगदी थोडंसंच टाकायचं आहे, त्यानं फुलतं देखील आणि मौसूद असं होतं. तर बीटरच्या मदतीने याला फेटून घ्यायचं आहे. तर व्हॅनिला फ्लेवरचं बनवते त्यासाठी व्हॅनिला एसेन्स टाकून घेतलं. तर ही प्रोसेस मी फास्ट केलेली आहे. याचा पांढरा कलर येईपर्यंत आपल्याला फेटायचा आहे. तर पाहू शकताय आणि थोडंसं घट्टसर असं होतं. त्यानंतर मैदा टाकून घ्यायचा आहे, जे आपण मिश्रण मिक्स केलेलं, तर ते देखील आपल्याला एक दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर पाहू शकताय आणि हाय स्पीडवरच हे फेटून घ्यायचं. तर तेल टाकून अगदी थोडंसंच फेटून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर मी इथे इकोबेकचा ऑडीचा बटर पेपर इथे यूज केला आहे, तर ते टाकून घेतलं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हा केक मी आज ओव्हनमध्ये बनवणार आहे, तर तो कसा बनवायचा ते देखील तुम्ही पहा. तर टॅप करून घ्यायचा याला.
दोन ते तीन वेळा टॅप केलं तर यातली हवा निघून जाते आणि टेस्ट छान होते. तर इथे पाहू शकताय छान असं सुंदर दृश्य होतं, त्यासाठी व्हिडिओ केला मी. त्यानंतर दहा मिनटं आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. फंक्शन आपलं बेकिंग मोडवर ठेवायचं आहे आणि एकशे ऐंशी टेम्परेचरला आपण हा केक बेक करणार आहोत. तर दहा मिनटं पहिला प्रीहीट करून घेतल्यानंतर याच्यातली लाईट बंद झाल्यानंतर आपण हा केक बेक होण्यासाठी ठेवायचा आहे. तर आता ठेवल्यानंतर झाकण लावून आपण याला पंचवीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. तर बेक झाल्यानंतर त्याची घंटी वाजते, तर त्यानंतर आपण हा केक पाहूयात. तर हा ओव्हन माझा केन स्टारचा आहे आणि वापरायला देखील खूप छान आहे. तीस लिटरचा आहे. याच्यामध्ये सरासरी तीन केक बनतात. तर पाहू शकताय पंचवीस मिनिटानंतर हा केक बेक झालेला आहे. तर गरम आहे त्यासाठी मी चिमट्याच्या मदतीने याला काढून घेते आणि थंड करून घेते. थंड झाल्यानंतर आपण आपोआप निघतो, तर एका प्लेटवर काढून घेते बेसवर. तर पाहू शकताय बटर पेपर काढून घेऊयात.
So let's go. Seize the feeling.
तर अगदी सॉफ्ट असा हा केक बनतो. टेस्ट म्हणाल तर भन्नाट लागते. नक्की तुम्ही एकदा ह्या या पद्धतीने ट्राय करून बघा. तर कितीही प्रेस केलं तरी देखील हे वरती तसाच्या तसा येतो. तर पाहू शकताय किती स्मूथ बनला असेल. तर याला कट करून देखील मी तुम्हाला दाखवते. तर चाकूच्या मदतीने कट करून घेते. तर किती सॉफ्ट आहे, कट करताना देखील माहिती होतं. तर तुम्ही हीच क्वांटिटी वापरून जास्त प्रमाणात करू शकता, पण वजन क्वांटिटी सेमच ठेवायची आहे. तर पाहू शकताय आतून किती पांढरा शुभ्र हा केक तयार झाला आहे. तर एक याला मी प्रेस करून दाखवते. तर फ्रेंड्स, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.